कुठलीच पूर्वतयारी न करता, मूग डाळ न भिजवता अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा, लग्न समारंभात बनतो अगदी त्याच चवीचा तसाच मूग डाळीचा शिरा आज आपण अचूक मापासह आणि काही खास टिप्स वापरून तयार करून घेणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपण मूग डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक वाटी मूग डाळ घेतली आहे, ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून याला पाणी निथळण्यासाठी ठेवूया. दहा मिनिटांनंतर यातील पाणी निथळून झालं की याला आपण खमंग असं भाजून घेणार आहोत. यासाठी मी एक पसरट आणि जाडबुडाची कढई घेतली आहे. दहा मिनिटांनंतर यातील संपूर्ण पाणी निथळून झालेलं आहे. ही आपण अगदी मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. ती भाजण्यासाठी वेळ लागतो तोपर्यंत आपण इकडे साखरेचं पाणी देखील तयार करून घेऊया. यासाठी एक वाटी साखर घेतली आहे, त्यामध्ये दोन वाटी पाणी घातलं आहे. अगदी थोड्याशा केशर काड्या देखील घातल्या आहे. या पाण्याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. फक्त साखर वितळेल इथपर्यंतच आपण हे पाणी गरम करून घेणार आहोत. या साखरेचा पाक वगैरे आपल्याला मुळीच न करता फक्त साखर वितळेल इथपर्यंत पाणी गरम करून घेतलं की गॅस बंद करणार आहोत. येथे मी एक वाटी मूग डाळीसाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. या प्रमाणात छान गोड असा हा मूग डाळीचा शिरा तयार होतो. डाळ भाजताना जसं जसं आपण याला भाजू तशी ती कोरडी होत जाईल आणि कोरडी झाली की ती मोकळी देखील होत जाते. डाळ भाजण्यासाठी येथे वेळ लागतो, कारण की संपूर्ण डाळीचा रंग बदलेपर्यंत, ती खमंग भाजेपर्यंत आपण ही भाजून घेणार आहोत. सुरुवातीचा डाळीचा रंग आणि भाजून झालेल्या डाळीचा रंग यात बराच फरक आहे. या पद्धतीनेच लालसर अशी ही डाळ मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायची आहे. ही डाळ भाजण्यासाठी किमान पंधरा ते वीस मिनिटं लागतात. यानंतर ही डाळ एका प्लेटमध्ये काढून ती थंड करून घेऊया. यासाठी लागणारं तूप देखील आपण मोजून घेऊया. येथे एक वाटी मूग डाळीसाठी आपण अर्धा वाटी साजूक तूप घेतलं आहे. साजूक तूप घेताना ते वितळून घ्यायचं आहे. यानंतर थंड झालेली जी मूग डाळ आहे ती आपण मिक्सरमध्ये रवाळ अशी दळून घेऊया. डाळ संपूर्ण थंड झाली की तेव्हाच ती मिक्सरमध्ये दळायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित दळल्या जाते. अगदीच बारीक पावडर न करता या पद्धतीने रवाळ अशी ही डाळ दळून घ्यायची आहे. एक ते दीड मिनिटे मिक्सर चालू बंद चालू बंद करून या पद्धतीची रवाळ डाळ मिक्सरमध्ये दळल्या जाते. यानंतर त्याच कढईमध्ये आता आपण वितळून घेतलेलं जे साजूक तूप आहे ते ॲड करूया.
येथे गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. हलकंसं तूप गरम झालं की लहान चमच्याने दोन चमचे रवा आणि दोन चमचे बेसन पीठ यामध्ये ॲड करूया. बेसन पीठ आणि रव्यामुळे या शिऱ्याला छान अशी चव येते. हे आपण मंद गॅसवर किमान चार ते पाच मिनटं खमंग असं भाजून घेणार आहोत. हलकासा रवा आणि बेसन पीठ फुललं फेसाळलं की समजायचा तो व्यवस्थित परतून झालेला आहे. हा भाजला की याचा घरभर छान असा खमंग वास सुटतो. हलकासा रंग देखील आता रवा आणि बेसन पिठाचा बदललेला आहे. या स्टेजला आपण यामध्ये दळून घेतलेली रवाळ मूगडाळ ॲड करणार आहोत. ही मूगडाळ देखील आपण किमान पाच ते सात मिनिटे मंद गॅसवर तुपामध्ये परतून घेऊया. हलकासा मूग डाळीचा रंग पर बदलेपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. ही परतून झाली की ती छान फुलून येते, त्यामध्ये हवा भरल्या जाते आणि रंग देखील चेंज होतो. सुरुवातीचा जो रंग होता आणि आत्ताचा जो रंग आहे यामध्ये फरक जाणवतोय. डाळ छान फुलून आलेली आहे आणि यामध्ये हवा देखील भरलेली आहे. डाळ आपण मिक्स करताना ती पोकळ अशी जाणवते आहे. या स्टेजला आपण गरम करून घेतलेलं साखरेचं जे पाणी आहे ते यामध्ये ॲड करूया. येथे पाणी ॲड करताना ते गरमच असायला हवं, जेणेकरून आपली जी मूगडाळ आहे ती व्यवस्थित मऊशीत अशी शिजल्या जाते. सुरुवातीला आपण दोन वाटी साखरेचं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. एक वाटी मूग डाळीसाठी आपल्याला टोटल चार वाट्या पाण्याला पाणी लागणार आहे. आपण येथे मूगडाळ न भिजवताच हा शिरा तयार करत आहोत, म्हणून याला शिजण्यासाठी चार पटीने पाणी लागतं. सुरुवातीचं जे साखरेचं पाणी आहे ते संपूर्ण आटेपर्यंत आणि डाळ त्यात शिजेपर्यंत आपण दुसरं पाणी ॲड करणार नाही. सुरुवातीला आपण साखरेचं पाणी ॲड केलं की या शिऱ्याला छान अशी चव येते. मूग डाळीच्या प्रत्येक कणामध्ये आतपर्यंत साखर शिरल्या जाते आणि खायला हा शिरा अगदी छान चवीचा तयार होतो. यानंतर साखरेचं संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि शिरा कोरडा झालेला आहे. या स्टेजला पुन्हा आपण दोन वाटी पाणी गरम करून ॲड करून घेतलेलं आहे. पाणी गरम असल्याकारणाने अगदी सहज ते शिऱ्यामध्ये मिक्स होतं. येथे जेवढंही आपण गरम पाणी शिऱ्यामध्ये ॲड करू तसं तसं ते मूग डाळ जी आपण दळून घेतलेली आहे ती संपूर्ण पाणी शोषून घेते.
पाण्याचं प्रमाण थोडं कमी अधिक होऊ शकतं. येथे तुम्ही या स्टेजला थोडासा शिरा खाऊन बघायचा आहे. जर मौसूद असा शिजा शिरा शिजलेला असेल तर यात पाणी ॲड करायची गरज नाही. यानंतर शिरा छान शिजलेला आहे. शिऱ्याने कढईच्या कडा सोडायला सुरुवात केलेली आहे. घट्टसर असा हा शिरा तयार झालेला आहे. शिवाय रंग देखील छान अप्रतिम असा आलेला आहे. अगदी कमी तुपाचा वापर करून छान लग्न समारंभात बनतो तसाच हा शिरा तयार होतो. यामध्ये मी बदामाचे काप ॲड केलेले आहे. यानंतर लहान चमच्याने तीन चमचे साजूक तूप पुन्हा ॲड केलं आहे. सुरुवातीला आपण अर्धा वाटी साजूक तूप घेतलं होतं. त्यानंतर जसा शिरा तयार होऊन लागतो त्यानंतर आपण यामध्ये पुन्हा तीन चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे. यामुळे शिऱ्याला छान अशी चव येते. शिवाय आपलं तुपाचं प्रमाण देखील कमी असतं. खूप तेलकट तुपकट असा हा शिरा मुळीच तयार होत नाही. आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, पिस्ता, मनुके टाकू शकतात. मी येथे फक्त बदामाचे काप घेतलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने खास टिप्स वापरून अचूक मापासह आपला मूग डाळीचा शिरा तयार आहे. लग्न समारंभात मिळतो अगदी त्याच चवीचा पौष्टिक, हिवाळ्यामध्ये सर्वांना आवडेल असा हा मूग डाळीचा शिरा तयार आहे. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.